याच अनुषंगानं विरोधक निराश आणि हताश झाल्यामुळे शिव्या देत आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केलेला आहे. अगदीच पश्चिम बंगालमध्ये मोठं यश येईल हे बोलून झाल्यानंतर आता पंतप्रधान Narendra Modi यांनी हताश झाल्याचं विरोधकांवर बोलत हल्लाबोल केला आहे.
मैं तो पिछले 24 साल से गालियां खा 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 करके गाली प्रूफ हो गया हूं. मौत का सौदागर किसने कहा था? गंदी नाली का कीड़ा किसने कहा था? और मेरे यहाँ तो पार्लियामेंट में एक दिन हमारे एक साथी ने हिसाब लगाया था, 101 गालियां गिनाई थी. तो चुनाव या चुनाव न हो, ये लोग मानते हैं कि गालियां देने का हक उनका ही है और वे हताश निराश इतने हो चुके हैं कि गालियां देना, अपशब्द बोलना, ये उनके शायद जहन में है, उनके स्वभाव में हो गया.
तर हताश विरोधक शिव्या देत आहेत पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलेलं आहे. विरोधक हताश झाल्यामुळं आता शिव्या देऊ लागलेले आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांनी हे मोठं आणि महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी विरोधकांवरती टीका करत हल्लाबोल केलाय.